श्री स्वामी समर्थ. एका व्यक्तींचा असा प्रश्न आलेला आहे, गुरुजी, नवीन वास्तू घेतल्यावर त्या वास्तूमध्ये आपल्याला वास्तुशांती करणे शक्य नसेल तर वास्तुशुद्धीकरणासाठी कोणती पूजा करावी? तर प्रामुख्याने आपण नवीन वास्तू घेतल्यावर त्या वास्तूमध्ये आपल्याला वास्तुशांती करणं बंधनकारक आहे, परंतु काही कारणास्तव आपल्याला वास्तुशांती करणं शक्य नसेल तर आपण तिथे उदकशांती पूजा नक्की करू शकता, कारण शास्त्राप्रमाणे उदकशांती हे शुद्धीकरणासाठी कार्य केले जाते. तर आपण त्या वास्तूमध्ये उदकशांती कशा पद्धतीने करावी आणि उदकशांती केल्याचे लाभ काय आहेत? तर उदकशांती म्हणजे काय सर्वप्रथम हे आपण जाणून घेऊया. उदकशांती म्हणजे उदक म्हणजे पाणी आणि शांती म्हणजे काय, तर त्या पाण्याला विविध प्रकारच्या मंत्रांनी स्तोत्रांनी अभिमंत्रण केले जाते आणि वास्तुशुद्धीकरणासाठी पूर्ण वास्तूमध्ये ते पाणी प्रोक्षण म्हणजे शिंपडले जाते. उदकशांती केल्याने वास्तूतील सर्व नकारात्मक ऊर्जा, दोष, व्याधी, पीडा निवारण होतात आणि त्या वास्तूमध्ये आपल्याला राहण्याचा अधिकार प्राप्त होतो. त्याचप्रमाणे वास्तुशुद्धीकरण होते. त्यामुळे वास्तुशांती करणं शक्य नसेल तर एक वर्षभर पूर्ण आपल्याला तिथे राहण्यासाठी आपण उदकशांती अवश्य करावी, कारण उदकशांती केल्यावर वर्षभर त्या वास्तूमध्ये आपल्याला अवश्य राहता येतं, कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. म्हणून वास्तुशांती न करता म्हणजे करणं शक्य नसेल तर उदकशांती अवश्य करावी आणि आपल्या वेळेप्रमाणे नंतर वास्तुशांती करून घ्यावी. श्री स्वामी समर्थ.